शहरांमधील वाढत्या नागरीकरणासोबतच गृहसंकुलं वाढत असल्यानं गृहनिर्माण संस्थांचे प्रश्न देखील वाढत आहेत. तेव्हा गृहनिर्माण संस्थांना दिशा देण्यासाठी अशा प्रकारचं महाअधिवेशन गरजेचं आहे, असं प्रतिपादन ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांनी केले. तसंच ही एक प्रकारची कार्यशाळा असून याद्वारे गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींचं प्रबोधन होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत, अशी अपेक्षाही आमदार केळकर यांनी व्यक्त केली आहे. सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील उपवन तलाव परिसरातील भव्य मैदानात सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत गृहनिर्माण संस्थांचं महाअधिवेशन आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आले. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांच्या पुढाकारानं ठाण्यात प्रथमच होत असलेल्या या महाअधिवेशनातील प्रदर्शनाचं उद्घाटन आज आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर किशोर मांडे, परिवहन सदस्य विकास पाटील, संचालक हिंदूराव गळवे, शैलजा गस्ते, संतोष साळुंखे, विनोद देसाई आदींसह अनेक मान्यवरही उपस्थित होते. प्रारंभी देशाचे दिवंगत माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर साधेपणानं महाधिवेशनातील प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटक आमदार केळकर यांनी ठाण्यात प्रथमच होत असलेल्या या महाअधिवेशनात तज्ज्ञ मंडळींचं मार्गदर्शन, पुनर्विकास तसंच स्वयंपूर्ण पुनर्विकासासंबंधी भूमिका विस्तृतपणे मांडली जाणार असल्यानं हाऊसिंग फेडरेशनच्या या अभिनव उपक्रमाचं कौतुक केलं. तसंच महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजेत अशी अपेक्षा व्यक्त केली. तर जिल्हा उपनिबंधक डॉक्टर मांडे यांनीही हाऊसिंग अदालत नंतर महाधिवेशन आणि प्रदर्शन यांसारखे जनहिताचे उपक्रम राबवणारी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन पहिलीच असल्याचे कौतुकोद्गार काढले. तर आयोजक सीताराम राणे यांनी सोसायटीचं कामकाज करताना गृहनिर्माण संस्थांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, याशिवाय भेडसावणाऱ्या अन्य समस्यांवर अशा प्रकारच्या अधिवेशनांमध्ये विस्तृत चर्चा आणि ठराव करणार असल्याचं स्पष्ट केलं. महाअधिवेशनातील प्रदर्शनात गृहनिर्माण संस्थांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या वेगवेगळ्या व्यावसायिकांचे स्टॉल्स, विकासक, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, त्याचबरोबर सोलर वीज निर्मिती, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या संस्थांच्या छप्पन्न स्टॉल्सना उपस्थित पाहुण्यांनी भेट देत माहिती घेतली.
गृहनिर्माण सोसायटीसाठी महाअधिवेशन आयोजित केले, तुमच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. काय सांगाल, लोकांना काय आवाहन कराल?
हाऊसिंग फेडरेशनचं मी खरं म्हणजे फार अभिनंदन करेन. हाऊसिंग फेडरेशन जे गेली अनेक वर्ष सीताराम राणे यांच्या नेतृत्वाखाली हे चालू आहे. गृहसंकुलं वाढतायत, वाढण्याबरोबर त्यांचे प्रश्न वाढतायत, त्यांच्या समस्या वाढतायत आणि या सगळ्या गृहसंकुलांना जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने दीड लाख हाऊसिंग सोसायटी आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, ज्यांना दिशादर्शन दिलं पाहिजे. हा वेगळा नॉन प्रॉफिट सेक्टर आहे सहकारमधला आणि त्यांना एक दिशादर्शन देण्यासाठी मला वाटते हे या अभूतपूर्व असं अधिवेशन, महाअधिवेशन या ठिकाणी आज त्याचं प्रदर्शनाचं उद्घाटन झालंय आणि उद्या या अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हजारो संस्थेचे प्रतिनिधी येतील. हे फार मोठं काम आहे.